अमरावतीहून पुण्यात आलेल्या कामगारांसाठी रविवारची रात्र ठरली काळ रात्र. तीन जणांचा चिरडून मृत्यू. वाघोली येथील केसनंद फाट्याजवळ पुण्याकडून येणाऱ्या भरधाव डंपरने फुटपाथवर झोपलेल्या नऊ जणांना चिरडले. पुण्यात रविवारची मध्यरात्र अमरावतीवरून आलेल्या कामगारांसाठी काळ रात्र ठरली. फुटपाथवर झोपलेल्या नऊ जणांना भरधाव डंपरने चिरडले. यात तीन जणांचा जागीच मृत्यू झालाय. डंपर चालकाला पोलिसांनी अटक केली आहे. रविवारी रात्री सुमारे साडेबारा वाजण्याच्या सुमारास हा अपघात वाघोलीतील केसनंद फाटा येथे घडला. दोन चिमुरड्यांसह एकाचा मृत्यू झाला. वैभवी रितेश पवार वयवर्ष एक, वैभव रितेश पवार वयवर्ष दोन, रिनेश नितेश पवार वयवर्ष तीन अशी मृत्यू झालेल्यांची नावे आहेत. अन्य सहा जण जखमी झाले. त्यांच्यावर ससून रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती गंभीर आहे. डंपर चालक दारू पिऊन गाडी चालवत असल्याची पोलिसांची प्राथमिक माहिती आहे. फुटपाथवर एकूण बारा जण झोपले होते, तर बाकी फुटपाथच्या बाजूला झोपडीत झोपले होते. भरधाव डंपर सरळ फुटपाथवर चढून झोपलेल्या व्यक्तींच्या अंगावर गेला. यामध्ये तिघांचा जागीच मृत्यू झालाय, तर सहा जण गंभीर जखमी आहेत. या घटनेने वाघोली परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येते.
हा, बोला.
अकरा अकरा वाजता झोप अकरा वाजता झोपलो. तिथं तिथं दहा वाजता टँकर निघाला तिथून. इथून मग आम्ही अकरा वाजता गेलो तिथं. साडेदहा साडेदहाच्या अकराच्या दरम्यान गेलो तिथं. मग आम्हाला झोप येऊन गेली. झोप आल्याच्या नंतर आपगे बस तिथून ट्रक टाकून दिला. एक वाजता एक वाजता आपगे ट्रक टाकून दिला. मग जी मले मले चवीतून उठलो, मग झोपेतून उठलो, पोट्याले पकडायला गेलो, पोट्यानं जीव सोडून दिला. पोरीचं पोंडी पोरीच्या तोंडातून रक्त लाईन्या, मायला पोरा मायल मायाला पोरगा पुतण्या ते ते बी जाग्यावरच.
काय नाव होती त्यांची?
वैभव रितेश पवार, वैभव ऋतिका रितेश पवार, विशाल विनोद पवार, जानकी रितेश पवार, आलेशा विनोद पवार, रोशन शिशांद्र भोसले, आलेशा विनोद पवार, नगेश निर्वती पवार, एवढे कुटुंबात लोक.
कधीपासून कधीपासून तुम्ही इथे?
रिनेशा विनोद पवार.
कधीपासून तुम्ही इथे?
अरे आजच आजच आलो अमरावती जिल्ह्याहून.
कुठून आले? अमरावती.
हा, आम्ही आहोत तालुका नांदगाव खंडेश्वर.
का- काय कामासाठी? काय कामासाठी?
हेच राजकाम, बांधकाम, कोण्या मिस्त्री मिस्त्रीच्या खाली हातमजुरी समजा कंपनी राहो, कुठं काही राहो का, म्हणजे बॅटरीचे कामं राहो, त्या कामासाठी आम्ही आलो.
बांधकामासाठी.
म्हणजे तिकडं रो आम्हाला रोजगार भेटत नाही, तिकडं मजुऱ्या बंद होऊन जाते. आमची फसल सोयाबीनची फसल केली आणि आम्ही चाल चालले येत असतो इकडं कमावाले. तिकडं मजुऱ्या नाही भेटत म्हणून इकडे येत असतो आम्ही.
प्रॉपर नाव, गा गावाचं नाव, तालुका आणि जिल्हा.
पोस्ट मंगरुळ चवाडा, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती.
बरं.